नमामि शमीशाननिर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम्।
प्रथमतः इथे गुरुमाऊलींच्या चरणी माझा नमस्कार आणि इथे जमलेल्या सगळ्या भक्तांना माझा नमस्कार. आज गुरुमाऊलींच्या इथे श्रावणातील तपोअनुष्ठान सुरू आहे. याबद्दल फारसं काही नाही, पण थोडंसं तर मी थोडंसं मी बोलणार आहे. श्रावणातील आपण एवढं करतो. श्रावण हा मूळतः महादेवाच्या भक्तीसाठी ओळखला जातो. पवित्र असा हा महिना समजला जातो हिंदू समाजामध्ये. आणि श्रावणामध्ये खूप काही सण येतात जे एकमेकांना आपल्याला बांधून ठेवतात. आणि श्रावणामध्ये असं म्हटलं म्हणलं जातं की सतीच्या दुसऱ्या अवतारांनी जन्म घेतला आणि शंकराला प्रसन्न करण्यासाठी तिने श्रावण महिन्यातील कठोर व्रत केले होते आणि त्यामुळे तिला शंकर प्रसन्न झाले. त्याच्यामध्ये एक कथा आहे की एकदा पांडव सगळे बाहेर होते आणि त्याच्यामध्ये युधिष्ठिर, अर्जुन आणि भीम, युधिष्ठिर आणि अर्जुन हे त्यांच्या भोजनाची वेळ झाली होती आणि त्यांनी त्यांचा एक असा नियम होता की ते शिवलिंगाला जल अर्पण करूनच शिवलिंगाला जल अर्पण करूनच अन्न भोज म्हणजे भोजन ग्रहण करत होते. पण भीमचं तसं नव्हतं की भीम बा तो अन्न अगोदरच भोजन करून घ्यायचा, ग्रहण करून घ्यायचा. मग अर्जुन आणि युधिष्ठिर काय झालं की पूर्ण वनामध्ये ते फिरले, सगळीकडे त्यांनी शोधलं, पण त्यांना शिवलिंग कुठे भेटला नाही. मग ते एक नाराज झाले. मग ही गोष्ट भीमला कळाली की बा अर्जुन आणि युधिष्ठिर पूर्ण वन फिरत आहेत शिवलिंग शोधण्यासाठी. म्हणून त्यांनी काय केलं, एका झाडाला उखाडलं आणि झाडाला उखाडून त्याचे जे मूळ आहेत त्या मुळामध्ये त्यांनी मुळाच्या मुळाला त्यांनी शिवलिंगाचा आकार दिला आणि त्यांनी अर्जुन आणि युधिष्ठिरला सांगितलं की बा इथे शिवलिंग आहे, तुम्ही या शिवलिंगाला जल अर्पण करा आणि तुम्ही भोजन ग्रहण करून घ्या. पण अर्जुन आणि युधिष्ठिरला वाटलं की हो खरंच आहे इथे शिवलिंग, आम्ही तर अख्खं वन शोधत होतो पण आम्हाला कुठेच भेटलं नाहीये. पण मग त्यांनी जल जल अर्पण केलं त्या शिवलिंगाला, जो की माती म्हणजे झाडाच्या मुळाचा होता, आणि त्यांनी भोजन ग्रहण करून घेतलं. मग नंतर भोजन ग्रहण केल्याच्या नंतर भीम त्यांच्यावर खूप हसत होता, खूपच म्हणजे खूप जास्त हसत होता. मग हे पाहून अर्जुनाने विचारलं की भीम तू का हसत आहेस? तेव्हा भीमने सांगितलं की तुम्ही जो शिवलिंग वनभर फिरत शोधत फिरत होतो तो हा शिवलिंग मी फक्त त्याला आकार दिला होता, तो काय हा खरा शिवलिंग नाहीये. मग युधिष्ठिराने त्याला बोललं की ठीक आहे, तू जो म्हणतोस ते ठीक आहे, तू हसू नकोस, तू एक काम कर की या शिवलिंगाला उचलून दाखव. आता भीम तर खूप बलाढ्य होता, त्याच्यामध्ये कितीतरी हत्ती इतका बळ होता, पण जे जो जो शिवलिंग त्याने तिथे स्थापन केलेला होता तो शिवलिंग त्याला उचलताच आला नाही. तो कितीतरी प्रयत्न करू लागला पण तो काही उचलण्यात सफल नाही ठरला. याचाच अर्थ की जर तुम्ही एखाद्या मूर्तीला किंवा दगडाला जरी पूर्ण इच्छा, भाव, श्रद्धा यांनी जर तुम्ही त्याला देव मानत असाल, त्याच्यावर जल अर्पण करत असाल तर त्या नक्कीच शिव समावून जातात. आणि श्रावण महिन्यामध्ये खूप काही असं पवित्र आपण म्हणतो किंवा श्रावण महिन्यात खूप पवि-, पावित्र्य असतं, बरोबरच आहे, खूप पावित्र्य असतं. त्याच्यामुळे तुम्ही पण श्रद्धा, भाव, भक्ती या सर्व गोष्टींना आ-, आत्मसात करून देवाचं, अ, पूजन करावं. आणि एक श्लोक आहे, अ, जो गुरूंविषयी सांगतो, ध्यानमूलम गुरुर्मूर्तिः पूजामूलम गुरुर, अ, गुरुर्पदम, अ, मंत्रमूलम गुरुर्वाक्यम मोक्षमूलम गुरुर कृपाः. यामध्ये सांगितलेले की ध्यानाचं मूळ स्थान हे गुरु आहे, अ, पूजेचं मूळ स्थान हे गुरुचे चरण आहे, अ, मो-, अ, मंत्राचं मूळ स्थान हे गुरुचे वाक्य आहे आणि, अ, अ, मोक्षाचं मूळ स्थान हे गुरुची कृपा आहे.
तिला लावलं की तिला केक लावले की नाही बोरले.
त्यामुळे गुरुच्या सानिध्यात राहून तुम्ही देवाची भक्ती करा, तुम्ही नक्कीच ईश्वराला गाठाल.
नाही, ते फोटोवाल्याची त्या फोटोवाल्याची बायको येणार आहे म्हणे इथं.
आणि, अ, तसंही आपला धर्म पाळणं, आपला, अ, अ, पूजा वगैरे करणं आपल्या धर्माची हे सगळ्यांचंच कर्तव्य आहे.
ते फोटोवाल्याची बसा, आपण तसं काय नाही.
मीही एक स्टुडंटच आहे, पण तरीही मी माझ्या मम्मी पप्पांनी सांगितल्याप्रमाणे लहानपणापासूनच पूजा वगैरे करते. तुम्हीही तुमच्या मुलांना सांगा किंवा आपला धर्म, याच्यामुळे धर्मही पुढे जाईल आणि धर्माचं रक्षणही होईल. आणि, अ, श्रावण मासामध्ये य-, इतक्या पवित्र ठिकाणी गुरुमाऊलींनी मला दोन शब्द व्यक्त करण्याची संधी दिली, त्याच्यामुळे मी त्यांचे आभार मानते आणि तुम्ही ऐकलं माझे शब्द त्याच्यामुळे मी तुमचेही आभार मानते. धन्यवाद.